ती आहे आजच्या युगातील नारी, तिची प्रत्येक अदा आहे एकदम भारी. तिच्या नावाने ट्रोलर नेहमीच करतात वळवळ आणि ती मात्र आपल्या ऊटपटांग कपड्यांमुळे जगात उडवून देते खळबळ. तर आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया खूप कमी वयातील मादक सौंदर्याचा आयटम बॉम्ब असलेल्या अभिनेत्री आणि मॉडेल विषयी. आता ही नक्की कोण हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच चटपटीत व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. आज आपण जिच्याबद्दल बोलत आहोत ती आहे पापरांजीची लाडकी उर्फी जावेद. आता हिने यापूर्वी व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावावर अनेक बोल्ड फोटोशूट आणि व्हिडिओ केले आहेत आणि आता तर तिने स्वतःच्या वेशभूषेने नवा ट्रेंड आणलाय. आपण पाहू शकता की तिच्या मोठ्या केसांच्या वेण्याखाली तिने छाती लपवलेली आहे आणि हा आपला नवा पेहराव तिने सोशल मीडियावर प्रसिद्ध केला आहे. आता उर्फीला किंवा तत्सम बोल्ड अभिनेत्रींना ट्रोल करणारे ट्रोलर असे व्हिडिओ बघतात, तोही आवडीने, आणि त्यावर कमेंट मात्र चुकीच्या देतात. म्हणजे बल्ब घालवा आतला आणि मी नाही त्यातला असं म्हणण्यासारखंच आहे. तर आता तुम्हाला या उर्फीच्या अंदाजावर काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायलाही प्लीज विसरू नका. तर मी नंदिनी सांगत होती उर्फी जावेद हिच्या ऊटपटांग कपड्यांविषयी. खुश रहा, आनंदी रहा आणि पाहत रहा नंदिनी सोबत Marathi Review.